36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमामध्ये रक्तदान शिबिर, वक्तृत्व स्पर्धा, नृत्य स्पर्धा अशा उपक्रमांचा समावेश होता. सकाळी 9:30 वाजता कार्यक्रमाचे उद्घाटन महाराष्ट्रगीत आणि शिवगर्जना करून झाली आहे. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सिल्लोड विभागाचे कार्यकारी अभियंता अविनाश राऊत यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून उपव्यवस्थापक बागड उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे प्रदीपदादा जगताप पाटील, शिवतीर्थ जळकी बाजार यांनी व्याख्यानाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आणि त्यांचे कार्य या व्याख्यानाच्या माध्यमातून प्रेक्षकांचे मन जिंकले. त्याचबरोबर कार्यक्रमाला परीक्षक म्हणून लाभलेले संजय बिरारे सर आणि उमाकांत बोर्डे सर यांनी देखील आपलं मोलाचं सहकार्य कार्यक्रमाला दिलंय आणि निपक्ष अशी निवड केली आहे. सर्व बालकलाकारांची नृत्य स्पर्धेच्या माध्यमातून, वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून आपले कलेचे सुंदर असे सादरीकरण केले आणि त्यांचे बक्षीस वितरण तसेच महामानवांचे जीवनचरित्र आणि शालेय साहित्य देऊन गौरव करण्यात आलाय. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित सर्व लहानग्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. खऱ्या अर्थानं महामानवांच्या विचारांची जयंती या जयंती उत्सवाच्या निमित्तानं साजरी झाली आहे. याच कार्यक्रमाचं औचित्य साधून महावितरणचे वरिष्ठ तंत्रज्ञ गणेश जाधव यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज यांचे तर्कशुद्ध तत्वज्ञान या विषयावर प्रकाश टाकलाय. या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी वेगवेगळ्या समित्या स्थापन करण्यात आल्या होत्या. यामध्ये अर्थसंकलन आणि महाव्यवस्थापन समिती, व्यासपीठ व्यवस्थापन समिती, भंड आणि भोजन व्यवस्था समिती, रक्तदान समिती असा समावेश होतोय आणि या सर्व समित्यांनी उत्कृष्ट कामगिरी करून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साकार केली आहे. कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आले. उत्सव समिती अध्यक्ष कार्यकारी अभियंता अविनाश राऊत आणि समिती सचिव सचिन दांडगे, उत्सव समितीचे कोषाध्यक्ष अनिलजी खैरनार यांच्या वतीने भालके सहाय्यक अभियंता यांनी सर्वांचेच आभार मानले. यावेळी कार्याध्यक्ष श्री विठ्ठल सपकाळ, सहाय्यक अभियंता घुले, व्यवस्था समितीचे विशाल सोनवणे, विनोद राऊत, विजय झोंड, राजू शिंदे, सचिन अगलावे, गणेश आढावे, ज्ञानेश्वर घोडके, रईस पठाण आणि विभागाचे संपूर्ण अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
माणुसकी ऑटोमॅटिक तिथं वाढत जाईल. कारण मला माहिती आहे, महावितरण हे असं एक डिपार्टमेंट आहे, यामध्ये जिगरबाज माणूसच काम करू शकतो. हे येड्या गाभाऱ्याचं काम नाही आहे. दिवस उगवल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जीव मुठीमध्ये घेऊन फिरण्याचं काम जर कोणी करत असेल ना, तर हे महावितरणचे सर्व बांधव करत असतात. कुठल्या क्षणी कुठला कॉल येणार आहे, कुठल्या क्षणी कुठं जायचंय माहीत नसतं त्यांना. अशी
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.